बातमी आहे आदर्श घोटाळ्यासंदर्भातली. आदर्श प्रकरणी राजेश टोपे आणि सुनील तटकरे यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते असं म्हणत अजित पवारांनी त्यांना घरचा आहेर दिलाय. राज्याचे जलसंपदा मंत्री सुनील तटकरे आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री राजेश टोपे यांना बैठका घेण्याचा कुठलाही अधिकार नव्हता असा टोला अजित पवारांनी लगावलाय. दोघेही राज्यमंत्री असल्यानं त्यांना साध्या स्वाक्षरीचाही अधिकार नाही असं देखील पवार म्हणाले. आदर्श प्रकरणी सादर झालेल्या अहवालात टोपे आणि तटकरेंवर ठपका ठेवण्यात आलाय. अधिकार नसतानाही त्यांनी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. दरम्यान अहवाल फेटाळण्याचा निर्णय पूर्णपणे कॅबिनेटचा असल्याचं सांगत या प्रकरणी अजित पवारांनी हात झटकले आहेत. ते पुण्यातल्या एका कार्यक्रमात बोलत होते.
राजेश टोपे आणि सुनील तटकरेंचा अर्थार्थी काडीचा संबंध नाहीये, त्यांना अधिकारही नव्हता. राज्यमंत्र्याला काय अधिकार असतो ते आपल्यालाही माहिती आहे. उगीचच त्याच्या त्या दोघांचा त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही, सही करण्याचा अधिकार नाही. तुम्ही म्हणाल मग त्यांनी मिटिंग का घेतली? ज्यावेळेस एखादा आमदार एखादं काम आणतो त्यावेळेस तो आमदार तीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मिटिंग घ्या, त्या पद्धतीनं त्यांनी मिटिंग घेतलेली होती. परंतु मिटिंग घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्या संदर्भामध्ये राज्यमंत्री म्हणून आपल्याला अधिकार नाही आणि त्यांनी त्यांना सांगून टाकलं की आम्ही राज्यमंत्री आहोत, आम्हाला ह्याच्यामध्ये अधिकार नाही आणि ती मिटिंग संपली.
दरम्यान विक्रांत संदर्भात राज्य सरकारकडे जर प्रस्ताव आला तर त्याचा निश्चित विचार करण्यात येईल असं आश्वासन अजित पवारांनी यावेळी दिलं.
आहे. मोदी असे म्हणतात, आज मुंबईत आले होते की I N S Vikrant Maharashtra सरकार वाचवू शकत नाही.
नाही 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 एक मिनिट, फायनान्स खातं आहे म्हणजे सगळ्या गोष्टी फायनान्स करत नाही. काही जण एक सामुदायिक जबाबदारी असती, त्याच्या संदर्भातलं बाबा एखादं I N S विक्रांतच्या संदर्भामध्ये प्रस्ताव फायनान्सकडे आलाय आणि फायनान्सने नाकारलाय तर मग मी त्याला जबाबदार आहे. अजून आमच्या पुढं कुठला प्रस्ताव नाही. आम्हीच पेपरला वाचतोय की स्वतः महा महापौर मुंबईचे म्हणाले की आम्ही त्याच्यामध्ये विनंती करणार आहे, असं हे प्रत्येकाचं ऐकायला मिळतं. अजूनपर्यंत तशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव अर्थमंत्री या नात्याने माझ्या विभागाकडे आलेला नाही.
आणि आता बातमी आहे राहुल गांधी यांच्या संदर्भातली. राहुल गांधी.